श्री गजानन माहात्म्य अध्याय 19 ते 21. अथ एकोणविंशोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे सच्चिदानंद रूपा, करी भक्तजनावरी कृपा, चेतवी आत्मप्रदीपा कृपा प्रसादे. जय श्री गजानना, आत्मज्योती चेतविना, बदलविया जीवना कृपा करोनी. देह नाशिवंत जळत असे स्मशानात, उरे आत्मचैतन्य फक्त अविनाशी ते. जे अविनाशी असे जीव त्या भुललासे, प्रपंचाधीन झालासे वाचवी मज. प्रपंचातून मुक्तता लाभावी तव भक्ता, अखंडित सेवाव्रता चालवाया. या नश्वर देहासाठी करुणी कर्म खोटी, संपत्ती जमविती मोठी, परी शांती नसे. म्हणून व्हावे अंतर्मुख, भोगावे आत्मसुख, बाधेना भौतिक दुःख या जीवासी. धन्य धन्य समर्थ शक्ती, भक्तजना अनुभवती, जीवन आनंदमय करती गजानन प्रसादे. काशीनाथ गजानन भक्त बहु असता चिंताग्रस्त, तार आलासे हातात नोकरीचा श्रीकृपे. मुनसफीचा हुद्दा भारी, त्यास दिला खरोखरी, ऐसा श्री गजानन हरी कृपावंत असे. गोपाळ बुटी नागपुरात बहु असती धनवंत, सेवा गजाननाची करीत स्वगृही नेऊनी. नित्य घडवी अन्नदान, व्हावया गजानन प्रसन्न, येऊ लागले भक्त गण दूरदूरचे बहु. गोपाळराव बुटे भक्त गजानना सोडता, आपल्या गृहीत ठेवीत आग्रहाने बहु. शेगावची भक्त मंडळी आणाया गजानना सजली, गेला हरी पाटला जवळी त्या समयासी. श्री गजानन आणावयास हरी पाटील नागपुरास, गोपाळ बुटीच्या घरास पोचले हो. हरी पाटलासी पाहता धावत आले गजानन स्वतः, जैसी गाय हंबरता वासरू धावत असे. हरी पाटलांचा हात गजानन सोडत, भक्तासवे शेगावी येत नागपुरासी. राजे रघुजींना भेटले, दर्शक त्यांना दिसले, रामटेकला पोचले श्रीराम मंदिरी. श्रीराम दर्शन झाल्यावरी आले हरी पाटलांचे घरी, आनंदली शेगाव नगरी समर्था येता ते. रंगनाथ कल्याणचे अधिकारी पुरुष साचे, दर्शन घेता गजाननाचे शेगावी येऊनी. वासुदेवानंद सरस्वती गजाननासी भेटती, हरिहरा सम भासती उभयत ते. निमाजी नामे भक्त पिकांची राखणी करीत, गाढवे येऊनी फस्त रास करीती ते. निमाजी असेत निद्रेत स्वय गजानन जागवीत, मारुती पंताचे पीक रक्षित मोरगावासी हो. शके 1816 सुखलाल भक्त भोळा, उद्धार जयाचा केला संत गजाननी. समर्थ बैठकी समोर बसले, दर्शनार्थी दर्शना आले, पोलीस हवालदार चिडले, मारिले समर्थांना. त्या हवालदारासी मरण 15 दिवसात येऊन, चूक आली तया कळून संत अपमानाची. श्री हरी पाटलास घेऊन आले पंढरीसी गजानन, केले चंद्रभागा स्नान त्या समयासी. विठ्ठल मंदिरी जाऊनी विठ्ठलासमोर बैसुनी, करू लागले विनवणी हात जोडूनिया ते. श्री समर्थ वदले मनोमन, तुमचे हुकुमावरून कार्य साधले संपूर्ण, देह संपवी आता. ऐसा करुणी प्रार्थना श्री समर्थ परतले जाणा, चिंता वाटली हरी पाटला तो प्रसंग पाहुनी.
अवतार कार्य देहाचे संकेत संपल्याचे कळले भक्ता समर्थांचे त्या समयासी. संकेत समर्थांनी दिला हा देह संपणार चतुर्थीला गणपती बुडविण्याला यावे सकळीक. गणेश चतुर्थीच्या दिवशी गर्दी लोटली शेगावासी म्हणती गजानन घेती समाधीसी चला दर्शना. चतुर्थीला आनंद सोहळा समर्थांनी घडविला घेतले संजीवन समाधीला भक्त तारावया. शके 1832 पावन नामसंवत्सर साधारण भाद्रपद शुद्ध पंचमी दिन गुरुवार तो भला. घेऊनी समाधी संजीवन ब्रह्मांडी रोधला प्राण भक्त वदले जय गजानन त्या समयासी. इति श्री गजानन पारायण साधिले समाधी संजीवन दासकुल करतो लेखन एकोणविंशोध्याय गोड हा. ओम शांती शांती जय गजानन. अथ विष्णुध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. नमो श्री गौरी नंदना मंगलमूर्ती करुणा घना द्यावी मजशी प्रेरणा महिमा वर्णावयासी. हे आदिनाथ शंकरा सकल सिद्ध बलसागरा श्री दत्तात्रय गुरुवरा नमो नवनाथ नमोस्तुते. आदिनाथापासूनी मच्छिंद्र जन्मा येऊनी गोरक्ष शिष्य अग्रणी नवनाथमध्ये. नाथ संप्रदायाचे गजानन योगीसाचे बळी अंगी आत्मशक्तीचे नवनाथ परी. नंगेनाथ नव्या माझी विश्वनाथ योगी साजी व्हावे पामरावरी राजी गुण वर्णावया. श्री समाधी संजीवन श्री गजाननानी साधून ब्रह्मांडी ठेविला प्राण चिरंतर तो सदा. इच्छा मात्रे चैतन्य घन येती भक्तांसाठी धावून नानाविध देह धारून कार्य साधती. समाधिस्थ झाल्यावर लागली हुरहुर अंतरी केव्हा भेटती गजानन हरी पुनरपि ते. श्री गजानन दर्शनाची आस लागली मनीसाची इच्छा पुरविती भाविकांची चैतन्य रूपे. नामे गणपत कोठडे त्यांना जो दृष्टांत घडे द्याव्या भक्तीचे धडे श्रवण करावे हो. श्री गजाननाची वारी नित्यनेमे जो करी अभिषेक समाधीवरी भक्तिभावाने. देतसे ब्राह्मण भोजन विजयादशमी पाहून करी सिद्धता संपूर्ण अन्नदानाची. तयाची कांता वदली आता परंपरा संपली नसे शेगावी गुरुमाऊली म्हणून या हो. मोठा असे पुढचा सण पैशाची होईल अडचण करू नका हो अन्नदान या समयासी. गणपत कांताचे मनोगत कळले गजानन प्रत देते झाले दृष्टांत भक्ता कारणे. समर्थ म्हणाले बाई मी स्वय शेगावी नाही ऐसे घडेल ना कधीही तू आड येऊ नको. मी हजर भक्तांसाठी समाधीतून चैतन्यदृष्टी निवास करतो घटी घटी सदा सर्वदा. ऐसा स्वप्न दृष्टांत ती पतीशी सांगत म्हणे चुकली सांप्रत क्षमा द्यावी आता. कार्य करावे गजाननाचे मी रोखणार नाही साचे स्वप्नदृष्टांत समर्थांचे अगाध असती. तैसेच श्री लक्ष्मण जाणाशी बोरीबंदर स्टेशनाशी घेऊनी संन्याशी रूपाशी श्री गजानन भेटले. समर्थ लक्ष्मणा वदले तुम्ही गजाननाचे भक्त शोभले का जीवन हताश झाले मी पाठीशी उभा असे. सरतील घरच्या कटकटी होऊ नको पारकष्टी गजाननाची दयादृष्टी तुझवरी असे. धरले समर्थ चरण गेला लक्ष्मण शरण.
म्हणे भेटले मज कारण गजानन स्वयं. समाधिस्थ झाल्यावरी श्री गजाननाची हजेरी अनुभवली बोरी बंदरावरी लक्ष्मण जंजाळाने. जोशी माधव मार्तंड ज्याला भक्तीचे वेड गजानन भेटीची आवड अंतरी लागली. गुरुवारचा तो दिवस जाऊनिया शेगावास दर्शन घेण्याचे मानस बोलून दाविली. कुतुबुद्दीन यांचा शिपाई वातावरण ठीक नाही नदी दुथड्या भरून पाही मन नदी पहा. हवा उलटी वाहते उलटील दमणी वाटते चक्रीवादळ सुटलेसे भयानक ते. माधवराव जोशी वदले समर्थ चरणी देहा वाहिले मग जगले वा मेले पर्वा नसे मज. पुरात घातली दमणी ती जाऊ लागता वाहुनी श्री गजानन आले धावूनी पैल तरी पोहोचावया. ऐसे गजानन महिमान केले भक्तांचे रक्षण समाधीनंतर हजर पूर्ण गजानन असती. इति श्री गजानन पारायण समाधीनंतरही दर्शन दिले लक्ष्मण जंजाळ कारण विष्णुध्याय गोडहा. अथ एकविंशोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. चित्स्वरूपा गजानन ओहम सोहम अंतस्फुरणा श्वासोच्छ्वासी नामस्मरणा घडवी मज. हे कैवल्य आत्माराम अगाध तव नाम महिमा पंढरपूर गेले शेगाव धामा कृपाप्रसादे. घेऊनी संजीवन समाधी उरले तुम्ही विश्वामधी इच्छा मात्रे कार्य साधी सदा सर्वदा. स्वयं इच्छा मात्रे देही संचलित होई कधीही देहाची त्या गरज नाही कार्य करावया. पंचमहाभूती संचरण चैतन्य शक्तीचे जाण कार्य चाले अलौकिक पूर्ण समाधीनंतरही. समाधीस्थ श्री समर्थ भ्रमण करती भक्त सेवार्थ घडून घेती परमार्थ भक्ताकडूनी. धन्य धन्य ते भक्त गण प्रकटले ज्यांच्यासी गजानन नानाविध देह धरून समाधिस्थ झाल्यावरी. जय जय संजीवन समाधी जागृत असे ज्यांची विधी त्यांना लाभे समृद्धी कृपा प्रसादे. मंदिर बांधत असता काम शिखराचे करता शिखरावरून खाली पडता गवंड्याशी वाचविले. गणू जवऱ्यांशी ज्या परी बार उडता साचारी विहिरीत गजानन हरी वाचविती स्वये. एक भाविक राजपुतीन जयपूरची जाण तिला भूतबाधा होऊन कष्टी असे बहु. श्री दत्तप्रभू स्वप्नी आले शेगावी जावया बोलले म्हणून येणे घडले त्या बाईचे. सभामंडपी खांबासेजी ती बैसली सहजासहजी खांब कोसळला अंगामाजी अघटितपणे. खांब कोसळता अंगावर भूतसंचार अंगातले पळाले दूर इजा न झाली साचार बाईशी त्या. चैतन्य समाधी संजीवनाचे कार्य करुनी गेले भक्तांचे बोल खरे केले दत्तात्रयाचे समाधीनंतरही. पुत्र कृष्णाजी पाटलाचा रहिवासी शेगावीचा लाभ झाला दर्शनाचा समाधीनंतरही. रूप होता गोसाव्यासमान निरीक्षण करता गजानन भासते चेहऱ्यावरून भोजन करुणी आशीर्वाद दिले. रामचंद्र पाटलासी दिले स्वयं दर्शनासी म्हणे मी असे शेगावसी सदा सर्वदा. हिशोब ठेवी मंदिराचा मर्यादा लावी खर्चा कारभार व्यवस्थापनाचा सांभाळी सचोटीने. तुला माझा आशीर्वाद प्रपंची सुखाने नांद रक्षण करतो निर्विवाद गजानन वदले. कळसाध्याय पूर्ण झाला 21व्या फुलमाला अर्पिली समाधी संजीवनाला पारायण कराया. स्वल्प वेळात पारायण व्हाव्या श्री गजानन कृपेने मजून करले लेखन समर्थानी हो. नित्य करता पारायण हरतील सर्व विघ्न होतील गजानन प्रसन्न उपासकाशी.
श्री गजानन पारायण नित्य करत पठण सौख्य शांती समाधान लाभत असे. श्री गजानन पारायणाचे फळ भक्ता लाभत असे आत्मबळ करी उपासकांचा सांभाळ समर्थ गजानना. श्री गजानन पारायण ग्रंथ देई भक्तांशी मुक्तिपथ दास फुले घेऊनी श्रीची शपथ कथन करीतसे. श्री गजानन पारायण तारी भक्तांचे जीवन प्रचिती पाहावी येऊन एक विष्णुध्याय गोड हा. इति श्री गजानन पारायण 21 अध्यायी पूर्ण. दास फुले करी श्रद्धेन श्री गजानन पारायणार्पणमस्तु. हरि ओम तत्सत. ओम शांती शांती. जय गजानन.